या आजच्या या बौद्धिक सत्राच्या अध्यक्षा कार्यक्रम अधिकारी ठाकरे मॅडम या आहेत. शिवाय या गावच्या सरपंच सौ सुमनताई या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या महाविद्यालयातील इंग्रजी विभागामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर जाधव सर हे देखील उपस्थित आहेत. या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत जे आहे ते स्वागत करतो. आज बौद्धिक सत्रामध्ये जो विषय दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पर्यावरण बदल, आहार व आरोग्य असा टॉपिक आपण या ठिकाणी निवडलेला आहे. अलीकडच्या काही वर्षाचा जर आपण विचार केला तर पर्यावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडून आलेले दिसून येतात. पृथ्वीच्या सभोवतालचं जे काही वातावरण असेल त्यालाच आपण पर्यावरण म्हणून या ठिकाणी संबोधतो. परंतु काही मानवी कृतीमुळं आणि काही नैसर्गिक कारणामुळं पर्यावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल जो आहे हा बदल घडून येत आहे. तर या बदलत्या पर्यावरणाला अनुसरून आपला आहार कसा असावं आणि आरोग्याची काळजी कशी घ्यावी याच्या बाबतीमध्ये आपल्यासमोर या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संध्याताई ठाकरे मॅडम यांचं स्वागत होईल. मी जाधव सरांना अशी विनंती करतो की ठाकरे मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
मलाच काढावं.
यानंतर या गावच्या सरपंच श्रीमती सुमनताई पवार मॅडम यांचं स्वागत होईल. मी NSS प्रतिनिधी निकिता आहे का साक्षी जानकर याला विनंती करतो की त्यांनी सुमनताईंचं स्वागत करावं. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या होम सायन्स विभागाच्या प्रमुख डॉक्टर स्वाती अर्धापूरकर मॅडम यांचं स्वागत होईल. मी निकिताला अशी विनंती करतो की त्यांनी अर्धापूरकर मॅडमचं स्वागत करावं. यानंतर दुसऱ्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर अमृता मिसाळ मॅडम यांचं स्वागत होईल. मी ठाकरे मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी मिसाळ मॅडमचं स्वागत करावं. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या इंग्रजी विभागामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर अशोक जाधव सर यांचं स्वागत होईल. मी ठाकरे मॅडमला अशी विनंती करतो की जाधव सरांचं स्वागत करावं.
यानंतर NSS विद्यार्थिनी प्रतिनिधी निकिता अडसूळ यांचं स्वागत होईल. मी अर्धापूरकर मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी NSS प्रतिनिधी निकिता अडसूळ यांचं स्वागत करावं. धन्यवाद. या छोट्याशा स्वागतानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी अमृता मिसाळ, डॉक्टर अमृता मिसाळ मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं.
कला व वाणिज्य महिला महाविद्यालय अंबाजोगाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेचा आज चौथा दिवस, पाचवा ना सर?
चौथा चौथा बरोबर.
नाही, चौथाच आला नाहीत ना रविवारी आपल्याला
ए, रविवारी तुम्ही आला नाहीत ग.
चौथा आहे.
सुट्टी होती.
हां.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा संध्याताई ठाकरे मॅडम, गावच्या सरपंच पवार मॅडम, गृहशास्त्र विभाग प्रमुख स्वाती मॅडम, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर YB Chavan sir, इंग्रजी विभागाचे डॉक्टर जाधव सर व इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना, आहार, आरोग्य आणि पर्यावरण यांचा खूप जवळचा संबंध आहे असा विषय सरांनी दिला आहे मला. पर्यावरण म्हणजे काय, आरोग्य म्हणजे काय आणि आहार म्हणजे काय. जसं लहान मूल आपल्या आईशिवाय राहू शकत नाही, तसं आहाराशिवाय आपलं आरोग्य चांगलं राहू शकत नाही. ही गोष्ट म्हणजे आपण म्हणतो ना, काळ्या दगडावरची रेघ असल्यासारखी आहे. आजकाल आपण पाहतो की खूप फास्ट लाईफ झालेलं आहे. आपल्याला खूप लवकर सगळ्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात, पण ते तसं होत नाही. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण खूप स्पीडनी जायचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्याच रिॲक्शन होत असते वातावरणाची आपल्या शरीरावर. आणि ते शरीर आपल्याला जर सुदृढ ठेवायचं असेल, चांगलं ठेवायचं असेल, तर आपल्याला त्याच्यासोबत चांगल्या आहाराची आवश्यकता असते. आणि तो आहार सात्विक कशा पद्धतीचा असायला पाहिजे, तो किती खायला पाहिजे, कसा खायला पाहिजे, कोणत्या वेळेस खायला पाहिजे, याच्या काहीतरी वैज्ञानिक गोष्टी असतात, त्याच गृहशास्त्रामध्ये तुम्हाला शिकायला मिळतात. गृहशास्त्र म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की काही नाही, घरातलंच काहीतरी असेल, शिकवत असतील मॅडम एखादा पदार्थ, असं नव्हे. आपण आपल्या थाळीमध्ये तो पदार्थ किती प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे, मग त्याच्यामध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश करतात, त्याच्यासाठी कुठली पौष्टिक घटक पाहिजेत, कुठल्या पौष्टिक घटकांचा समावेश आपल्या आहारामध्ये व्हायला पाहिजे. तर बेसिकली 6 पोषक घटक असतात. होम सायन्सच्या मुली इथं असतील तर त्यांना माहीत असेल. प्रथमतः आपण विचार करतो कर्बोदकांचा. कर्बोदकं आहेत, प्रथिनं आहेत, स्निग्ध आहेत, जीवनसत्व आहेत, खनिजं आहेत आणि पाणी आहे. पाण्याला आपण जीवन म्हणतो. पाणी असल्याशिवाय आपल्याला अन्नाचं पचन होत नाही आणि आपली पचन संस्था जर चांगली ठेवायची असेल तर ह्या पौष्टिक घटकांचा आपल्या आहारामध्ये समप्रमाणामध्ये, काही पदार्थ जास्त लागतात, काही पदार्थ कमी लागतात, त्याचासुद्धा विचार करून आपल्याला एक आपली आहार तालिका तयार करावी लागते, जी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला ती कामी येते. आणि त्या आहार तालिकेचं जर आपण तंतोतंत पालन केलं तरच आपलं आरोग्य चांगलं राहील. आजकाल बघतो आपण ध्वनी प्रदूषण आहे, वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रदूषण आहे आणि त्या प्रदूषणाचा प्रादुर्भाव आपल्या ॲटोमॅटिकली शरीरावर होतो. आणि प्रत्येक वेळेस डॉक्टरांकडे न जाता आपण आपली काळजी कशी घेतली पाहिजे, आपल्या घरातल्यांची काळजी कशी घेतली पाहिजे, हे या विषयामधून तुम्हाला शिकायला मिळते. मग कर्बोदकं कशामधून मिळतात, प्रथिनं कशामधून मिळतात, स्निग्ध कशामधून मिळतात, कोणते स्निग्ध चांगले आहेत, कोणते चांगले नाही आहेत आपल्या शरीरासाठी, याची सुद्धा तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असणं या वयामध्ये फार जरुरी आहे. कारण तुम्ही उद्याच्या होणाऱ्या माता आहात, तुम्हाला तुमच्या बाळांची काळजी व्यवस्थित घेता आली पाहिजे, तुम्हाला तुमच्या आजी आजोबांची काळजी घेता आली पाहिजे, दिवसभर तुमच्यासाठी काम करणाऱ्या तुमच्या आईची काळजी तुम्हाला घेता आली पाहिजे, तिला हवं नको ते तुम्हाला कळलं पाहिजे की आपली आई सकाळपासून जेवली आहे का, खाल्ली आहे का, पाहतो का आपण असं? नाही पाहत. आपण आपलं बघतो, आपलं डेली रुटीन चालू असतं. मग तिचं आपल्याला जशी आपल्या पोटाची काळजी असते तशी तुमच्या आईच्या सुद्धा पोटाची काळजी तुम्हाला घेणं आवश्यक आहे. बऱ्याच जणांच्या आई शेतामध्ये काम करत असतील, सकाळी तिने नाश्ता केला आहे का? सगळ्यात महत्त्वाचं जर दिवसभरातलं अन्न असेल तर तो आपला असतो निहारी, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये म्हणतो ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट त्याला नावच याच्यासाठी दिलेलं आहे की आपण संध्याकाळी समजा 9 वाजता जेवण करतो, 9 वाजल्यापासून आपलं पोट रिकामं असतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की आपण चहा पितो, पितो की नाही? तो चहा शरीराला अतिशय घातक आहे. तो चहा पिल्यामुळे आपल्याला 3 प्रकार दिलेले आहेत आयुर्वेदामध्ये, पित्त, कफ आणि वात. हे शरीराला हानिकारक आहे. आणि मग हे पित्त होण्याचं मूळ कारण आहे चहा. उठल्या उठल्या चहा पिणं, त्याच्यासोबत बिस्किट खाणं, ते बिस्किट असतात मैद्यापासून बनवलेले, मग हे आपल्या शरीरावर वाईट परिणाम करतात. त्याच्यामुळं सकाळी उठल्यानंतर आपण आधी मग तो नाश्ता कोणताही असू द्या, पोळी भाजी असू द्या, उपमा असू द्या, पोहे असू द्या, तुम्ही कुठल्याही प्रकारचा आपण तो नाश्ताच केला पाहिजे. तुम्ही दूध घ्या. या गोष्टी तुम्हाला जर व्यवस्थितरित्या माहीत झाल्या आणि ह्या लहानपणापासूनच तुमच्यामध्ये रुजल्या तर तुम्ही एक चांगली सुदृढ स्त्री म्हणून पुढे जाल. बऱ्याचशा मुलींचं, सर यांचं HB check केलं आहे का? हां, तर HB check का करतो आपण? HBमध्ये काय असतं? आयर्न, फॉलिक ॲसिड, बरोबर आहे. मग हे फॉलिक ॲसिड तुमच्यामध्ये का कमतरता आहे याची? तर कारण आपण पालेभाज्याच खात नाही, आपण आपल्या शरीराची काळजीच घेत नाही. म्हणून घरामध्ये ज्या काही तुम्ही बहिणी आहात, मुलांकडे फार लक्ष असतं आईवडिलांचं, पण मुलींकडे पण लक्ष द्यायला पाहिजे आईवडिलांनी सुद्धा. खेडेगावामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये हे पाहायला मिळतं की मुलांमध्येच जास्त गुंतून राहतात आईवडील, मुलींच्या पोषणाकडे जास्त लक्ष दिलं जात नाही. नाही, नका देऊ द्या, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही विषय शिकता ना, तुम्ही अभ्यास करता, तुम्हाला सगळ्या इंटरनेटवर गोष्टी मिळतात आजकाल पाहायला, ऐकता तुम्ही आजकाल न्यूज वगैरे सगळं सोशल मीडियावर सगळं ओपनली तुम्हाला अभ्यासायला मिळतं. मग ह्याचा तुम्ही कुठंतरी फायदा करून घेतला पाहिजे. ह्या शिबिरात येण्याचा उद्देश काय आहे तुमचा, की काहीतरी तुम्ही शिकलं पाहिजे ना. येणे जाणे हा उद्देश नव्हे, आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. विस्तार करणे, आपल्या ज्ञानाचा विस्तार लोकांपर्यंत केला पाहिजे, लोकांना आपलं ज्ञान पोचवता आलं पाहिजे. आमच्याकडे असंच असायचं, जेव्हा आम्ही डिग्रीला होतो 2 महिने आम्हाला खेडेगावामध्ये जाऊन काम करावं लागायचं. काम करायचं म्हणजे काय, सकाळी उठल्यानंतर श्रमदान करायचं, त्या लोकांची आरोग्य तपासणी करायची, त्या लोकांना कुठल्या गोष्टींची कमतरता आहे त्यांचं, आणि हेच नव्हे फक्त आरोग्याबद्दलच नव्हे तर त्यांचं आर्थिक परिस्थिती कशी उंचावेल याच्यासाठी एंटरप्रिनरशिपचा आम्ही सहाय्य घ्यायचं. मग ते लोणच्याचा बिझनेस असू द्या, मग तो पापडाचा असू द्या, याच्यामधून त्यांचं अर्थार्जन कशा पद्धतीचं होईल याचासुद्धा विचार ह्या शिबिरामधून करायचा असतो. म्हणजे आपण कुठलीही गोष्ट ही विनाकारण करत नाही, त्याच्या मागे कुठला तरी उद्देश आपला साध्य झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण हे करत असतो. आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी तुमचं शरीर तुम्हाला चांगलं असणं आवश्यक आहे. आणि त्या शरीराला चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला रोजच्या आहारामध्ये संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. संतुलित आहार म्हणजे सर्व पोषक घटकांचा समप्रमाणामध्ये तुमच्या आहारामध्ये समावेश असणं आवश्यक आहे. मग पौष्टिक घटक म्हणजे कोणते? मॅडमनी तर सांगितलं, तृणधान्य कशातून मिळतात, काय आहे तृणधान्य, त्याच्यामधून कर्बोदकं मिळतात. तर कुठली आहे तृणधान्य सांगू शकाल कोणी? गहू आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे, मका आहे, कुळीथ आहे, ते पिवळे असतात. म्हणजे कुठल्याही प्रकारचं धान्य हे कमी जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक घटकांनी परिपूर्ण असतं. फक्त तुम्हाला ते व्यवस्थितरित्या बनवून खाता आलं पाहिजे. कुठलेही अन्न तळल्यापेक्षा भाजलेलं चांगलं असतं, एवढं तर तुम्हाला माहिती आहे. कुठलीही गोष्ट डायरेक्ट तेलामध्ये तळल्यामुळे काय होतं, त्याच्यातले पौष्टिक घटक कमी होतात.
त्याच्यामुळे आणि तुमचा ओढा कशाकडे आता? जंक फूडकडे. Pizza, burger, noodles, hakka noodle, मग त्याच्यामध्ये व्हरायटी फूड आहे, पटकन बनवणे आणि खाणे नाही. हे तुमच्या शरीराला आता खूप छान लागतं. त्याच्यामध्ये अजिनोमोटोसारखे पदार्थ असतात जे केमिकलयुक्त असतात, ते शरीरावर तुमच्या वाईट परिणामच करणार. आणि म्हणून ह्या पदार्थांचं सेवन तुमच्या आहारामध्ये कमी असणं खूप आवश्यक आहे. जंक फूडकडे जास्त जाऊ नका. ठीक आहे, महिन्या दोन महिन्यामधून खाणं ठीक समजतो आपण, पण याचा अतिरेक आपल्या शरीरावर होता कामा नये, जे की आपल्याला आजाराच्या कडे घेऊन जाणारे पदार्थ आहेत. मग कडधान्य आहे, कडधान्यामध्ये सगळ्या डाळी येतात. सगळ्या डाळीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ स्थान मी तर देते सोयाबीनला, कारण सोयाबीन हा तेलबिया पण आहे आणि कडधान्य पण आहे, ज्याच्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रथिनं मिळतात. अंडी आहे. जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत, मी शुद्ध शाकाहारी आहे, मी स्वतः खात नाही, पण दुसरे जे खाणारे आहेत त्यांना नका खाऊ असा पण सल्ला देत नाही. पण नॉनव्हेज जरी खायचं असेल तर ते बॉईल स्वरूपामध्ये खाणं चांगलं, वाफवलेलं. त्याच्यामध्ये आपण काय करतो, खूप तेल घालणं, खूप मसाले घालणं, त्याच्यामुळे आपण त्याला अजून हे करतो, खूप स्पायसी बनवल्यामुळं काय होतं, त्याच्यातले पोषक घटक कमी होतात आणि ह्याचा परिणाम काय होतो तर लठ्ठपणा वाढतो. मग लठ्ठ त्याच्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात, आपल्याला तेवढा दृढ निश्चय करावा लागतो, तेवढी सकारात्मकता आपल्यामध्ये असायला आवश्यकता आहे. कारण कुठलाही बदल, आता एक दिवस तुमचा मी मोबाईल घेऊन जाते, बरोबर आहे ना, तर तुम्ही राहाल का विदाऊट मोबाईल? मग आज 24 तासामधला मी 12 तास जर मोबाईलवर वापरत असेल तर मी आज 2 तास कमी केला पाहिजे तो मोबाईल पाहणं, उद्या अजून 2 तास कमी केला पाहिजे. असा माझा तो टायमिंग मोबाईलचा कमी कमी करत करत 1 तासावर आला पाहिजे. असे बदल होत असतात. अतिरेक मोबाईलचा झाल्यामुळे सुद्धा त्याचा सुद्धा विपरीत परिणाम शरीरावर होतो. माझं स्टेटस ठेवलंय, किती लोकांनी बघितलं, किती लोकांनी नाही बघितलं, किंवा काही असतात ना बरेचसे इश्यू, त्याच्यामुळे स्ट्रेस येईल आणि त्या स्ट्रेसचा परिणाम सुद्धा आरोग्यावर होत आहे. फक्त पर्यावरणातील बदल किंवा पर्यावरण म्हणजे ऋतूनुसार बदल, ठीक आहे, ऋतूनुसार तुमच्या आजूबाजूला जे काही पिकतं ते आपण सेवन करणं, त्याचं सेवन करणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्या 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 मोसमातली फळं जरूर खाणं आवश्यक आहे. पण ज्या गोष्टी अनावश्यक आहेत, ज्याची गरज नाही आहे आपल्याला, त्या गोष्टी आपण टाळणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. जसं जेवण झाले तसं आजकाल मोबाईल झाला आहे, बरोबर आहे. म्हणजे एकतर ती अशी अन्न वस्त्र निवारा आणि मोबाईल असं म्हणतो ना आपण, ज्या बेसिक गरजा आहे तशी बेसिक गरज व्हायला लागलेली आहे आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर निश्चितच होतो. त्याच्यानंतर तिसरा पोषक घटक आहे स्निग्ध, जे जास्त प्रमाणामध्ये शरीराला घ्यायची गरज नाही. फक्त घरातलं जे चांगलं तूप बनतं किंवा तेलचंही प्रमाण तुमच्या आहारामध्ये जे काही तुम्ही स्वयंपाकघरी बनवता, भात भाजी पोळी वरण भात हेच बनवतो ना आपण रोज, तर त्या तेलाचं प्रमाणसुद्धा आहारामध्ये कमी असणं आवश्यक आहे. आणि जे काही तूप आपण साजूक तूप ज्याला म्हणतो, ज्याच्यातली स्निग्धाम्ले आपल्या शरीरासाठी चांगली आहे, ज्याच्यामुळं आपल्या शरीराला एक बॉन्डिंग मिळतं, ते खाणं आवश्यक आहे. चौथं आहे जीवनसत्व, जी कशातून मिळतात आपल्याला? पालेभाज्या आहेत, फळं आहेत. मुबलक प्रमाणामध्ये तुम्ही त्या पालेभाज्यांचं फळांचं सेवन करणं रोजच्या रोज खूप आवश्यक आहे. त्याच्यामधून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व आणि खनिजं मिळतात. आणि शेवटचं आहे पाणी. 3 ते 4 लिटर पाणी रोज तुमच्या शरीरामध्ये जाणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुमची पचनसंस्था जी आहे ती चांगली राहते, जी आपल्याला दिवसभर एनर्जेटिक ठेवते. सकाळी नाश्ता करणे, दुपारचं जेवण थोडंसं कमी करणे, सकाळी नाश्ता भरपूर करणे, ज्याच्यामधून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये उष्मांक मिळतो आणि जो तुम्हाला दिवसभरासाठी तुमच्या शरीरामध्ये तो साठवलेला असतो. वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, याच्यामुळे सुद्धा तुमचं आरोग्य हे चांगलं राहतं. नाहीतर जेवण करणे, दुपारी झोपणे, त्याचासुद्धा वाईट परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. त्याच्यामुळं हे जे काही 5 पोषक घटक आहेत आणि जे काही अन्नाचे गट आहेत त्याचासुद्धा विचार करणं आवश्यक आहे. जे तृणधान्य आहेत, कडधान्य आहेत, त्याला आपण प्रथम स्थान दिलं पाहिजे. नंतर पालेभाज्या आहेत, फळं आहेत, त्याला द्वितीय स्थान दिलं पाहिजे. आणि नंतर तुमच्या शेवटी जे काही नॉनव्हेजचे पदार्थ आहेत किंवा तेल आहे, तूप आहे, याचा आपण शेवटी विचार करायला पाहिजे. म्हणजे हे जे कमी प्रमाणामध्ये खाल्लं तरी शरीराला त्याचा वाईट परिणाम होत नाही, लठ्ठपणा वाढत नाही. आणि एकदा लठ्ठ झालं की ते वजन कमी करणं पुन्हा खूप अवघड जातं. त्याच्यामुळे आपल्या शरीराला जेवढी आवश्यकता आहे तेवढ्याच आवश्यक उष्मांकाचा, प्रथिनांचा, स्निग्धाचा आणि जीवनसत्व आणि याचा आपल्या शरीराला जो काही आवश्यकता आहे ती तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि तुमच्या शरीरामधलं हिमोग्लोबिन हे जर समजा 12च्या खाली असेल तर निश्चितच तुम्ही आळीव, खजूर, मनुका याचाच तुमच्या आहारामध्ये समावेश करणं आवश्यक आहे. रोज मुबलक प्रमाणामध्ये हे जरी तुम्ही व्यवस्थित खाल्ली, आणि मी म्हणत नाही तुम्ही रोज काजू बदाम खा म्हणून, आपल्या घरामध्ये जे काही अवेलेबल आहे मग ते काही असो, भाजी भाकरी असू द्या. बघा बरं, त्या दिवशीच आम्ही त्या सुकन्याताईच्या घरी, श्रीकन्याताईच्या घरी गेलो होतो. ती म्हणे आमच्या गावामध्ये कोणाला शुगर नाही. बघा का, तर चांगल्या नैसर्गिक वातावरणामध्ये राहतात, कष्ट करतात, काम करतात. आपल्याला कसं आपलं शरीर शहरातलं वातावरण कसं झालं आहे, बैठे काम जास्त झालेलं आहे आणि त्याचासुद्धा वाईट परिणाम शरीरावर होतो. म्हणून ह्या ज्या काही साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या टिप्स म्हणूया याला आपण, ह्या तुम्ही जर दैनंदिन जीवनामध्ये जर अवलंबल्या तर नक्कीच तुम्ही ह्या आरोग्य तुमचं जे काही आहे ते चांगलं ठेवण्यासाठी निश्चितच ह्या गोष्टींचा फायदा होईल असं मला वाटतं. या क्षणी एवढं बोलते, मी थांबते.
मिसाळ मॅडमनी अतिशय सोप्या भाषेमध्ये आहार कसा असावा, आरोग्यासाठी काय कुठले घटक पोषक द्रव्ये आवश्यक आहेत याच्या बाबतीमध्ये उत्तम अशा प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. निश्चितचपणे अलीकडच्या काळामध्ये फास्ट फूडची संस्कृती ही विकसित होत आहे.